नमस्कार, आज आपण एकदम सोपी बटाट्याची भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत व यामध्ये चार ते पाच मी हिरव्या मिरच्या घेत आहे. अर्धा चमचा इथे मी जिरं घेतलेलं आहे व यामध्येच आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. आता आपल्याला हे दरदरीत असं वाटून घ्यायचं आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला स्पायसी आवडत असेल तर तुम्ही अशा प्रकारे चार ते पाच हिरव्या मिरच्या घालू शकता. दरदरीत असा आपला मसाला वाटून झालेला आहे. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की आपण यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालणार आहोत. तेल गरम झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली की मग आपण यामध्ये थोडंसं जिरं घालूयात. मोहरी छान तडतडलेली आहे. आता आपण जिरंसुद्धा घालणार आहोत. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने इथे मी घेतलेली आहेत व दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून इथे मी घालणार आहे. कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत मीडियम फ्लेमवर छानपैकी तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला छान गुलाबी झालेला आहे. आता आपण मिरची आणि लसूणचं जे वाटण तयार केलं होतं ते यामध्ये घालूयात व एक तीन ते चार मिनिटं पुन्हा एकदा हा मसाला आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. मसाला जेवढा आपण तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊ तेवढी भाजीची चव अतिशय अप्रतिम लागते. जर तुम्ही मिरची चिरून ही भाजी करत असाल तर अशा प्रकारे मसाला वाटून तुम्ही एकदा ही भाजी नक्की ट्राय करून पहा. हा मसाला तुम्ही मिक्सरला वाटून घेतलात तरीही चालेल. आता इथे मी पाव चमचा हळद ॲड करत आहे. हळद तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊयात व यामध्ये चार ते पाच मी मीडियम साईजचे बटाटे कुकरला तीन शिट्ट्या करून घेतलेले आहेत व थंड झाल्यानंतर याची साल काढून अशा प्रकारे क्यूब्समध्ये कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा बटाटा तेलामध्ये एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. मीठ आपण मसाला वाटताना टाकलेलं होतं त्यामुळे आपण वरून मीठ घालणार नाही आहोत.
आता आपण मीडियम फ्लेमवर ही भाजी छानपैकी परतवून घेऊयात. लहान मुलांसाठी जर तुम्हाला भाजी बनवायची असेल तर तुम्ही तिखट थोडं कमी घालू शकता. टिफिनसाठी तसेच पुरणपोळीसोबत अशा प्रकारे तुम्ही भाजी नक्की ट्राय करून पहा, चवीला अतिशय अप्रतिम लागते. आता आपण यावरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात व आपली साधी सोपी चटपटीत अशी बटाट्याची भाजी एकदम रेडी आहे. चवीला ही अतिशय अप्रतिम लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. व अशा भरपूर शाकाहारी रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही शाकाहारी झणझणीत भाज्या या प्लेलिस्टमध्ये जाऊन या सर्व रेसिपी पाहू शकता. धन्यवाद.